गजर किर्तनाचा.
शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचा भेव. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज महाराज की, समर्थ सद्गुरु जोग महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. बोलो रे भाई सब संतन, हर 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 महादेव.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. सोमोपंत तथा गुणिजनतया मामा असे बोलती, नामे संकर संकरा शुभ करा निसंग जो संगती. पुण्यश्लोकीचा पुण्यनगरीचा मोती खरा शोभतो, ऐशा संतवरा शुभ करा. दांडे करा वंदितो माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
हो माझी वाणी तुझे वर्णी गुण
ऐसे देई प्रेम काही काळा, ऐसे देई प्रेम काही काळा, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण माझी वाणी
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही काळा, ऐसे देई प्रेम काही काळा.
माझी वाणी तुझे वर्णी गुण ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, काही कळा.
संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा वैराग्यवन्तं सुविचारयोगं युक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. नवे फूल अश्वत्थ वृक्षास आले, जिथे ज्ञान ओवे सह वेद झाले, तुझ्या शब्द शब्दात सायोजनाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. तुझ्या मंदिरी आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेती. श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ,
हा तुम्ही विश्वनाथ.
दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी
दिन रंक मी अनाथ, दिन रंक मी अनाथ,
झालं का? नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रय जननी देवाची सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवहेर. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम.
विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानव जातीला ज्ञानाचा मार्ग दाखवणारे विश्वमौली ज्ञानोबाराय जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून सकल संतांच्या चरणी साष्टांग नमन करून सिद्ध साधक संत महंतांना भगवान सावळेश्वराला वंदन करून आणि उपस्थित श्रोतृजनांना अभिवादन करून सेवेला सुरुवात करतो. आपल्या या अत्यंत गोड अशा नामसप्ताहामध्ये भगवान सावळेश्वराच्या चरणावर सेवा समर्पित करण्याचा हा चांगला आणि गोड योग ज्यांच्यामुळे मला प्राप्त झाला, गावातील समस्त भजनी मंडळ असेल, गावातील समस्त तरुण मंडळ असेल, गावातील आयोजक समिती मंडळ असेल, त्याच पद्धतीनं आमच्यावर ज्यांचं अतीव असं प्रेम आहे, वारकरी संप्रदायातील एक अत्यंत गोड व्यक्तिमत्व, आपल्या बोटांच्या चपळाईने सबंध महाराष्ट्राला ज्यांनी आपला परिचय घडवलाय. तबला हा शब्द ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये उच्चारला जातो, तबला म्हटलं की त्याच्या तबल्याच्या समोर पवन उधे हे नाव आपल्याला आवर्जून घ्यावं लागतं, कारण त्या तबला या क्षेत्राला प्रतिष्ठा देत देत आपलं नाव खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्या साधनेद्वारा खऱ्या अर्थानं पवनदादाने पोहोचवलंय, खरं तर पवनदादाच्या त्याच्या पाठीमागे फार मोठी मेहनत आहे. आपल्या सावळेश्वराचं नाव महाराष्ट्रामध्ये आज जर कुणी पोहोचवलं असेल तर ते पवनदादा आहे. मी असं म्हणेल, कोणतं सावळेश्वर असं जर एखादा माणूस म्हटला तर माणसं महाराष्ट्रामध्ये सहज म्हणतात पवनदादांचं सावळेश्वर आहे. अर्थात पवनदादांच्या अतीव अशा प्रेमातनं ही कीर्तनाची सेवा खरं तर गेल्याही वर्षी मला प्राप्त झाली होती आणि याही वर्षी ही सेवा माझ्यापर्यंत प्राप्त झाली आहे. या प्राप्त योगातून आज भगवान सावळेश्वराच्या चरणावर सेवा समर्पित करण्याच्या निमित्तानं जो अभंग आज आपल्या समोर गायला गेला तो अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा अतिउच्च प्रकारचा अभंग आहे की ज्या अभंगामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवान शिवजीचं यथार्थ वर्णन आजच्या अभंगामध्ये आपल्या समोर ठेवतायत. संकल्पित वेळेमध्ये आपल्याला अभंगाचा विचार आणि विस्तार करायचा आहे. गायलेल्या अभंगाची अर्थपूजा बांधत असताना ज्या निमित्तानं हा धर्ममंडप या वर्षी कीर्तन सभेसाठी सुसज्ज झालाय त्याबद्दलच्या काही भावना मला या निमित्तानं अभिव्यक्त कराव्या लागतील. भगवान सावळेश्वराच्या या पवित्र प्रांगणामध्ये गेल्या वर्षापासून ही परमार्थाची साधना आपल्याकडे संपन्न होते आहे. ज्या महान संतांच्या कृपा आशीर्वादानं हा नामसप्ताह चालू आहे. वारकरी संप्रदायाचे मार्गदर्शक तुम्हा आम्हा सगळ्यांचे सद्गुरू परमपूजनीय वैकुंठवासी महंत रंगनाथ महाराज आणि परमपूजनीय हरिभक्ती परायण जनार्दन महाराज की ज्यांनी आपल्या जीवनातील बराचसा भाग लोकोपकारासाठी खर्च केला, आयुष्यभर बाबाने परमार्थ केला आणि परमार्थाचं दान जगाला वाटत असताना आपापल्या कुळाचं नाव आणि आपापल्या गडाचं नाव सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत बाबांनी आपल्या साधनेद्वारा पोहोचवलं. म्हणून या व्यासपीठावरून या दोनही संतांच्या चरणावर मी विनम्र भावाने अभिवादन करेल. आज त्यांच्याच परमार्थाची धुरा आपल्या खांद्यावर वाहून घेणारे परमपूजनीय आदरणीय श्री हरिभक्ती परायण तीर्थराज महाराज पठाडे यांच्या योग्य आणि कुशल अशा मार्गदर्शनानं गेल्या वर्षापासून ही परमार्थाची साधना चालू आहे. मी असं म्हणेल, भगवंताच्या दरबारातली ही साधना आहे आणि साधू संतांच्या आशीर्वाद घेऊन तुम्ही परमार्थ करत आहात. हे वर्ष आपलं दुसरं जरी वर्ष असलं तरी फार मोठ्या संतांच्या आशीर्वाद घेऊन जर तुम्ही परमार्थ करत असाल तर मी नेहमी असं म्हणेल किंवा जाणीवपूर्वक एक वाक्य मी तुम्हाला असं देईल, आपल्या या नामसप्ताहाचं हे दुसरं जरी वर्ष असलं तरी संतांच्या आशीर्वादातनं जर परमार्थ करत असाल तर ज्या वेळेला तुमच्या या नामसप्ताहाला पंचवीस वर्ष पूर्ण होतील दादा, त्यावेळेला आपण सगळे या ठिकाणी जिवंत असणारच आहोत. काय म्हणालो मी? ज्या वेळेला तुमच्या या नामसप्ताहाला पंचवीस वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला आपण सगळे जिवंत असणारच आहोत. ज्या वेळेला तुमच्या या नामसप्ताहाला पन्नास वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला माईक सिस्टीम आमच्या दादांचीच असणार आहे. फार चांगली सिस्टीम आहे. ज्या वेळेला तुमच्या या नामसप्ताहाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला महाशिवरात्रीचं कीर्तन तुम्ही पुन्हा माझंच त्यावेळेला सुद्धा ठेवणार आहात, बरोबर आहे? आणि ज्या वेळेला तुमच्या या नामसप्ताहाला शंभर वर्ष पूर्ण होतील दादा, त्यावेळेला विनेकरी सुद्धा तेच असणार आहेत बाबा. थांबणार आहात ना बाबा? क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देते नहीं किसी का, तू काया नगर का सौदागर, एक दिन तो तुम्हें जाना है, तू काया. उद्याचं काय घेऊन बसले दादा, माणसाचा क्षणाचा सुद्धा भरोसा नाही हो. कधी कोरोनासारखी संकट येतील, कधी महापुरासारखी संकट येतील आणि कधी चांगली चांगली माणसं आपल्या डोळ्या देखत निघून जातील दादा, हे सांगता येणार नाही. या कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष भगवान महादेवाची अर्थात महाशिवरात्री वारकरी संप्रदायाला करता आली नाही. आपलं गाव भाग्यवान आहे, गेल्या वर्षी सुद्धा आपल्याला महाशिवरात्र मोठ्या उत्सवात करता आली. सबंध महाराष्ट्रातले भजन आणि कीर्तन बंद असताना अर्थात सावळेश्वर हे गाव जर परमार्थाची साधना गेल्या वर्षी प्रेमानं करत असेल तर मी असं म्हणेल अर्थात भगवंताची आपल्यावर फार मोठी कृपा आहे आणि कृपेने आपण परमार्थिक साधना करत आहात. दोन वर्ष सबंध महाराष्ट्राने फार मोठ्या संकटाला तोंड दिलेलं आहे. पहिलं जे संकट गेली दोन वर्ष दादा आपण भोगलंय, त्याला कोरोनाचं संकट असं म्हणतात. दुसरं जे संकट आपण भोगलंय ते महापुराचं संकट आहे. तिसरं जे संकट आपण सगळ्यांनी भोगलंय ते बिबट्या नावाचं संकट आहे. काही काही भागामध्ये बिबट्याने सुद्धा माणसं दोन वर्षामध्ये खाऊन घेतली. मी असं म्हणेल, दोन वर्ष या जर संकटाला आपण सामोरच गेलो असाल तर दादा याचं एक कारण असेल, एक कारण असेल. दो भगवान परमात्म्याने दोन वर्ष दादा तुमची आणि माझी परीक्षाच घेतली बरं का. तुम्हाला काय वाटतंय मला माहीत नाही, परंतु मला असं वाटतंय दोन वर्ष भगवंताने तुमची आणि माझी परीक्षाच घेतली. त्याचं कारण पहा तुम्ही, दोन वर्ष महाराष्ट्राला दोन वर्ष महाराष्ट्राला कोरोना एकत्र बसू देत नव्हता, वाहक गावाच्या बाहेर एकट्याला फिरू देत नव्हता आणि महापूर परिवारातील सगळ्या माणसांना घरामध्ये स्वस्थ एकत्र राहू देत नव्हता. याचं काय कारण असेल? याचं कारण शोधलंय कधी? ही संकट आपल्या डोळ्यासमोर दोन वर्ष आपण पाहिली, याचं काय कारण असेल? याचं अर्थात कारण जर आपण शोधलं तर मला सापडलेलं कारण मी तुम्हाला सांगेल. ही दोन वर्ष ही संकट जर आपल्या समोर उभी होती याचं एकच कारण, या अगोदर दादा नक्की आपल्याकडून काहीतरी चुकलं असेल, नक्की आपण कुणाचा तरी द्वेष केला असेल, नक्की आपण कुणाचा तरी मत्सर केला असेल, नक्की आपण कुणाची तरी या वाणीनं निंदा केली असेल. काहीतरी दोन वर्षाच्या अगोदर दादा आपल्याकडून चुकलंय म्हणून दोन वर्ष आपल्याच माणसांपासून आपल्याला आपली स्वतःची तोंड झाकावी लागली ना. दोन वर्ष आपण आपल्या तोंडाला काय लावत आलात? मास्क लावत आलात. त्याचं कारण नक्की दादा आपल्याकडून काहीतरी चुकलं असेल. अरे कुछ गुन्हा तो हमने भी किए होंगे साहब, कुछ गुन्हा तो हमने भी किए होंगे साहब, वरना मुंह छुपाने की नौबत न आती. काहीतरी चुकलं असेल ना. अरे आम्हाला सुद्धा वाटलं होतं संपूर्ण जग थांबेल, परंतु भजन आणि कीर्तन कधीही थांबणार नाही असं आम्हालाही वाटलं होतं. परंतु आमच्याही भजनाला आणि कीर्तनाला दोन वर्ष थांबावं लागलं. त्याचं कारण आमच्याकडून सुद्धा काहीतरी चुकलं असेलच ना. पंचवीस हजारच पाहिजेत हे आमच्याकडून सुद्धा चुकलंय ना. तेव्हापासून मी पंचवीस हजार घ्यायचेच बंद केले, पंधराच हजार घेतो फक्त. देह करी जे जे काही आत्मा भोगितो नंतर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. काहीतरी आपल्याकडून चुकलं असेल म्हणून ही संकट आपण भोगली आहेत. परंतु मला जाणीवपूर्वक एक वाक्य तुम्हाला सांगू द्या, या सगळ्या कोरोनाचा विस्तार मी याच्याकरता केला. या दोन वर्षाच्या कोरोनाच्या कालखंडामध्ये आपल्या या महाराष्ट्रात दीड लाख माणसं दादा कोरोनानं मरण पावली. ऐकताय तुम्ही कीर्तन? ज्या महाराष्ट्रामध्ये दीड लाख माणसं दोन वर्षात कोरोनानं मरण पावली त्या महाराष्ट्रामध्ये आज आपण सगळे जिवंत आहोत. ही भगवान सावळेश्वराची आपल्यावर कृपाच आहे ना.
मग भगवान सावळेश्वराच्या कृपेने आता जर आपण या ठिकाणी जिवंत असाल तर आता माणसाला चांगला परमार्थ करायला काय हरकत आहे. ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला हातानं परमार्थाला दान द्यायला काय हरकत आहे. भगवंताने आपल्याला जिवंत ठेवलंय म्हणून ही साधना आपण प्रेमानं केली पाहिजे. म्हणून मी असं म्हणेल, भगवान सावळेश्वरानं ही तुमची पारमार्थिक साधना अशीच पिढ्यानपिढ्या चालू ठेवण्याकरता तुम्हा सगळ्यांना उदंड आयुष्य आरोग्य भगवंताने प्रदान करावं ही शुभकामना या निमित्तानं व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मा वारकरी संप्रदायातील तत्वनिष्ठ मंडळी आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. खरं तर वारकरी संप्रदायातील फार चांगली चांगली माणसं आणि वारकरी संप्रदायातलं वैभव आज आपल्या सावळेश्वर गावामध्ये उपस्थित आहे. त्यामध्ये ज्यांची आपण पहिली सुंदर चाल ऐकली आहे, महाराष्ट्रामधलं गायन क्षेत्रातलं एक अत्यंत आणि उत्तुंग व्यक्तिमत्व आदरणीय श्री हरिभक्त परायण भजन सम्राट आमचे तुळशीदासजी महाराज आतकरे गुरुजी आज गुरुजी या ठिकाणी कीर्तनामध्ये आवर्जून उपस्थित आहेत. त्यांना ज्यांनी सुंदर साथ दिली हरिभक्त परायण आमचे परममित्र भजन सम्राट ज्ञानेश्वर माऊली आवटी दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो. त्याच पद्धतीनं हरिभक्त परायण भजन सम्राट आमचे शिवाजी दादा तेही आवर्जून कीर्तनामध्ये उपस्थित आहेत, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो. ज्यांचा मृदुंग आपण आज ऐकत आहात, वारकरी संप्रदायातील मृदुंग क्षेत्रातलं फार मोठं व्यक्तिमत्व. आम्ही तर मृदुंगातला राजा माणूस म्हणजे आमचा विठ्ठल दादा आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचं कारण आहे, गुणवाना करता माणसाला टाळी वाजवता आली पाहिजे. मी नेहमी बोलत असतो, एखाद्याचा एखादं गायन करत असताना एखाद्या गायकाची चाल जर आपल्याला आवडली तर त्याच्याकरता माणसाला टाळी वाजवता आली पाहिजे. एखाद्या मृदुंग सम्राटांचा एखादा बोल जर आपल्याला आवडला तर त्यांच्याकरता आपल्याला टाळी वाजवता आली पाहिजे. कीर्तनातलं एखादं वाक्य जर एखाद्याला आवडलं तर त्याने कीर्तनकारासाठी टाळी वाजवली पाहिजे. दुसऱ्याकरता माणसाला टाळी वाजवता आली पाहिजे. त्याचं कारण आहे, गुरुवर्य वैकुंठवासी वैद्य बाबा पाठामध्ये नेहमी असं सांगायचे की गुणहीन पुरुषाला दादा गुणवानाची किंमत अजिबात कळत नसते. ऐकताय तुम्ही कीर्तन? गुणहीन पुरुषाला गुणवानाची किंमत कळत नसते. बाबा पाठामध्ये असं सांगायचे, ज्याच्याकडे एकही गुण नाही तो दुसऱ्या कलाकारांसाठी कधी टाळी वाजवणार नाही. गुणहीन पुरुषाला गुणवाची गुणवानाची किंमत कधीही कळत नसते. बाबांचं दुसरं वाक्य अर्थात पाठातलं असं असायचं की गुणवान गुणवानाचा द्वेष करतो. बरेचसे गुणवान असे आहेत की ते एकामेकाचा द्वेष करतात. आणि बाबांचं तिसरं वाक्य पाठातलं असं असायचं की एखादा गुणवान असा असतो की तो तो स्वतः सर्वगुण संपन्न असतो आणि स्वतः सर्वगुण संपन्न असून तो दुसऱ्या कलाकारांवर मनापासून प्रेम करतो, असा लाखात फक्त एखादा असतो. म्हणून गुणवानाकरता आपल्याला टाळी वाजवता आली पाहिजे. अर्थात विठ्ठल दादा आज आवर्जून कीर्तनामध्ये अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी उपस्थित आहेत. कोटी कोटी महाराजांना धन्यवाद देतो. महाराजांच्या बोटामध्ये अशी जादू आहे, महाराजांच्या बोटामध्ये अशी जादू आहे की त्यांच्या जादूला बोट ठेवायला जागाच नाही. काय म्हणालो मी, कळतंय तुम्हाला? महाराजांच्या बोटामध्ये अशी जादू आहे, त्यांच्या जादूला बोट ठेवायला जागाच नाही. आणि अशी माणसं बोटावर मोजण्या एवढीच असतात ना. म्हणून भगवान सावळेश्वराने आमच्या विठ्ठल दादांना बोटभर सुद्धा कमी पडू देऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. ज्यांना कळालं त्यांना धन्यवाद, ज्यांना नाही कळालं ते उद्या काल्याच्या दिवशी पोटभर जेवायला या म्हणजे झालं. फार चांगली चांगली तत्वनिष्ठ मंडळी वारकरी संप्रदायातली या ठिकाणी उपस्थित आहे. आमची अण्णा कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आदी करून समस्त भजनी मंडळ या सर्व मंडळीच्या चरणावर अगदी विनम्र भावाने वंदन करतो आणि अभंगाच्या पदापदात चिंतन करण्यासाठी प्रवृत्त होतो. विठ्ठल. अभंग शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा असून आजच्या अभंगामध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराज भगवान शिवजीचं यथार्थ वर्णन आपल्या समोर ठेवताना दिसतायत. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा अधिकार जर आपण पाहिला, ज्या नाथांनी भगवान शिवजीचं वर्णन केलंय त्या नाथांच्या घरी भगवंताने छत्तीस वर्ष दादा कावडीने पाणी भरावं हा नाथांचा अधिकार आहे. अरे चंदन उगळण्याचं काम माझ्या नाथांच्या घरी भगवंताने करावं हा नाथांचा अधिकार आहे ना.